नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
CNG कारनं घेतला अचानक पेट, कवठे महांकाळच्या युवकाचा होरपळून मृत्यू. नागपूर राष्ट्रीय महामार्गावर सांगली जिल्ह्यातील बोरगाव तालुका कवठे महांकाळ येथील टोल नाक्याजवळ सीएनजी मोटारीनं पेट घेतल्यानं एका युवकाचा होरपळून मृत्यू झाला आहे. गणेश दत्तात्रय माळवदे वय चोवीस, राहणार कवठे महांकाळ असं त्याचं नाव आहे. हा अपघात काल रविवारी रात्री पावणे दहा वाजण्याच्या सुमारास घडला असून या अपघाताची नोंद कवठे महांकाळ पोलिसात झाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार हकीकत अशी की गणेश माळवदे हा अलकुड येथील सीएनजी पंपावर आपल्या मोटरीत एम एच शून्य दोन सी झेड पस्तीस एकोणतीस सीएनजी गॅस भरण्यासाठी निघाला होता. मात्र कार रत्नागिरी नागपूर महामार्गावरील बोरगाव येथील टोल नाक्यापासून अर्धा किलोमीटर अंतरावर गेल्यानंतर गाडीनं अचानक पेट घेतला. त्यावेळी गाडीतून बाहेर पडता न आल्यानं गणेश याचा कारमध्येच होरपळून मृत्यू झाले झालाय. यावेळी जॉली बोर्ड येथील अग्निशामक गाडीनं आगीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत वाहनात अडकलेल्या गणेश माळवदे याचा मृतदेह जळून खाक झाला होता. आणि मात्र दुर्दैवानं गाडीमध्ये गणेश याच्या मृतदेहाचा नुसता सांगाडा शिल्लक राहिला होता. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलिसात झाली असून अधिक तपास सुरू आहे.